नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.
हॅलो,
आज आलो आहे मी नागाव येथील बदामी बीचवर आणि येण्याचं कारण म्हणजे आज बदामी बीच येथे दीपावलीनिमित्त किल्ले बनवण्याची स्पर्धा आहे.
आपल्या अलिबाग तालुक्याची शान आणि आपल्या अलिबागची हिरकणी शर्विका म्हात्रे हिचं आगमन आपल्याकडे होत आहे.
तर हे दुसरंच वर्ष आहे, फॅन्सी ग्रुप मार्फत हे आयोजन केलेलं आहे.
आपले सगळ्यांचे किल्ले बघण्यासाठी
फॅन्सी ग्रुपमधले 6 जे मित्र आहेत किंवा कार्यकर्ते आहेत ते गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि भरघोस प्रतिसाद आहे नागावकरांचा.
ती खास आपल्या कडाक्या मान देऊन इकडे आलेली आहे. जिने आता 150 किल्ले सर करून एक वेगळाच विक्रम केलेला आहे अशी शर्विका म्हात्रे.
तर छोटासाच Vlog आहे माझा, तर ह्यामार्फत मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला की कशा प्रकारे इकडे लहान मुलांनी किल्ले बांधलेले आहेत.
मी परेशदादा ठाकूर यांना विनंती करतो, कृपया शर्विकाला स्टेजवरती घेऊन यायचं.
होय.
वगैरे आहे का आपल्याकडे?
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. स्वागत करतोय. त्यांनी तिला साथ दिली म्हणून आज तिने हिचाही सत्कार करतील काठे मॅडम. काठे मॅडम शर्विकाच्या मात्रे. तसेच RDCC बँकेचे CEO मंदारदादा वर्तक यांचा सत्कार करतील. तसेच नाना यांचा सत्कार करतील मंदारदादा. मंदारदादा, आपण नानांचा सत्कार करून घ्यायचा आहे. गिरीश खामेतकर कृपया. तसेच ग्रामपंचायत सदस्य परेश ठाकूर यांचा सत्कार करतील मंदारदादा वर्तक. शर्विकाच्या वडिलांना विनंती करतो की शर्विकाबद्दल शर्विकाने एवढे सगळे गड कसे सर.
काय? सचिन दादा राऊळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर मी त्यांना विनंती करतो की तुम्ही कृपया स्टेजवर यायचं आहे. धन्यवाद सचिन दादा राऊळ, तुम्ही आलात. तसं तुमच्याकडे आहे आता.
प्रत्येक शेवटची 10 मिनिट बाकी आहेत. फक्त स्पर्धकच आतमध्ये राहतील, बाकी.
स्पर्धक या ठिकाणी.